घेणार, पंचशील घेणार, बाबासाहेबांना वंदन करणार, काही ठिकाणी मिरवणूक निघणार. पण माझा आग्रह आहे की हा जो बदललेला परिसर आहे, बदललेली व्यवस्था आहे, या बदललेल्या असणाऱ्या व्यवस्थेमध्ये आपण असणारं दुपारचं गाव जेवण असणारं दिलं तर हा जो बदललेली व्यवस्था आहे आणि बदललेला माणूस आहे आणि समूह आहे त्याला असणारा आपण एक संधी देतो की तोही संविधानवादी आहे हे दाखवण्याची असणारी संधी देतो. आणि म्हणून या 14 एप्रिलला आपण गाव जेवणापासून सुरुवात करूया हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. मित्रो, मागच्या इलेक्शनमध्ये नरेंद्र मोदी या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी प्रफुल्ल पटेलचं नाव घेतलं होतं आणि नाव घेताना एका घोटाळ्याचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला. लवकरच असणारा JP Nadda Bharatiya Janata पक्षाचे अध्यक्ष आहेत, नरेंद्र मोदी येऊन गेले. माझं त्यांना असणारं आव्हान आहे की ज्यांना तुम्ही असणारा भ्रष्टाचारी म्हटलंय, ज्यांना तुम्ही असणारा भ्रष्टाचारी म्हटलंय त्यांना तुम्ही तुमच्या पार्टीमध्ये का घेतलं बाबा, याचा खुलासा करा. माझ्याकडे अजून त्याच्यापेक्षा जास्ती प्रकरण आहे, फक्त मी खुलं उघडत नाही, बोलत नाही, एवढंच फक्त आहे. आणि म्हणून ही चोरांची झालेली पार्टी आहे, तेव्हा चोरांच्या पार्टीच्या पाठीमागे लागू नका हे माझं असणारं आपल्याला या ठिकाणचं आव्हान आहे. ही नुसती चोरांची पार्टी नाही तर माणसं मारणारी सुद्धा पार्टी आहे अशी परिस्थिती आहे. सोनिया गांधी ह्या ज्या काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, गुजरातच्या 2012च्या निवडणुकीमध्ये त्यांनी असणारं इलेक्शनच्या दरम्यान एक वाक्य वापरलं की मौत का सौदागर, मौत का सौदागर अशी असणारी मोदींसाठी त्यांनी शब्दप्रयोग केला होता. आम्हाला असं वाटलं की इथे असणारा नाना पटोले उभे राहतील, पण त्यांनी पळ काढला असं आपल्याला दिसते आणि एक डमी उमेदवार उभा केलाय तोही दिसतोय त्या ठिकाणी.
तर त्यांनी आत्ता जे असणारा इलेक्ट्रोल बॉन्ड आलेला आहे, हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. ज्या औषधं बाजारामध्ये यायला नकोत आणि ज्याच्यावरती बंदी घालण्यात आली होती, फूड अँड ड्रग डिपार्टमेंटने, म्हणजे अन्न आणि औषध हे जे खातं आहे त्यांनी बंदी आणली होती की ही औषधं विकता कामा नये, ही औषधं विकली तर माणसं मरायला सुरुवात होतील, असा ज्यांनी निवाडा दिला होता. ही सगळी औषधं आपल्याला आता बाजारामध्ये दिसायला लागली. का दिसायला लागली? तर त्यांनी इलेक्शनचे जे बॉन्ड आहेत ते इलेक्शनचे बॉन्ड खरेदी केले आणि भारतीय जनता पक्षाला डोनेशन दिले. डोनेशन दिल्यानंतर सरकारने त्यांच्यावर असलेली बंदी काढण्यात आली आणि आपण असणारा बघतो की आता माणसं पटापटा मरायला लागली अशी परिस्थिती आहे. आणि आपण म्हणतो अचानक कसं मेला तो? अचानक मेला याचं कारण की जे औषधं पहिल्यांदा बंदी केली होती आणि बंदी करण्याचं कारण की माणसं मरतील म्हणून बंदी करण्यात आली होती. भारतीय जनता पक्षाला डोनेशन दिलं त्या निवडणूक बॉन्डच्या निमित्ताने, त्यांच्यावरती सरकारने बंदी उठवली आणि ती आता बाजारात मिळायला लागली. आम्हाला असं वाटलं की काँग्रेस पक्ष की ज्यांनी मौत का सौदागर म्हणून मोदींना म्हटलं होतं, तो आज खरा मौत का सौदागर झालाय म्हणून असणारा शिक्कामोर्तब मारायला पुढे येतो. त्या औषधांची नावं आम्ही असताना लवकरच प्रसिद्ध करणार आहोत आणि इथल्या जनतेला विनंती करणार आहोत की मेडिकल स्टोअरमध्ये ही औषधं मिळतात की न मिळतात हे बघा आणि ज्या कंपनींची नावं आहेत त्या कंपन्याने भारतीय जनता पक्षाला हे निवडणूक बॉन्ड दिले की न दिले हे तुम्ही सोशल मीडियावरती बघू शकता. जो पक्ष माणसांची किंमत करत नाही अशाला तुम्ही अशाला मतदान देणार आहात?
मध्यंतरी बिस्लेरीची ही जी बॉटल होती त्याच्यामध्ये किडे निघाले. 5 वर्ष ती कंपनी बंद होती, अशी परिस्थिती होती. लोकांनी बंद घ्यायला, पाण्याच्या बॉटलच विकत घ्यायला बंद केल्या बिस्लरीच्या. काय काय किडे निघायला लागले, फसवायला लागले. त्याच पद्धतीने असणारं हे सरकार सुद्धा आपल्या पक्षाच्या खात्यामध्ये पैसे यावेत, आपल्या पक्षाच्या खात्यामध्ये पैसे यावेत म्हणून असणारं ड्रग्ज हे माणसं मारत जरी असेल तरी ते असताना बाजारात आणायला तयार आहेत. अशा असणाऱ्या पक्षाला पुन्हा सत्तेवरती बसवणार आहात का, हा माझा असणारा खरा सवाल आपल्याला आहे. हे तुम्ही गावागावामध्ये बोललं पाहिजे. मतदार आहात, या देशाचे राजे आहात, तर ही बातमी नेऊन आपण गावापर्यंत पोहोचवली पाहिजे, शेवटच्या माणसापर्यंत नेऊन पोहोचवली. ती जर पोहोचवली नाही तर जेवढा मोदी दोषी आहे तेवढे आपणही दोषी आहात हे लक्षात घ्या. माझ्यासारखा असेल, दुसरा असेल, हा सर्व देशाच्या माणसा.